दिव्यामध्ये रामदास कदम यांच्या फोटोला जोडे मारून शिवसैनिकांनी निषेध व्यक्त केला आहे. शिंदे गटाचे नेते रामदास कदम यांनी शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांच्या निधनावरून केलेल्या वक्तव्याचे तीव्र पडसाद दिव्यामध्ये उमटले आहे. कदम यांनी बाळासाहेबांच्या निधनाचं गलिच्छ राजकारण सुरू केल्याचा आरोप करत शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या संतप्त शिवसैनिकांनी शहर प्रमुख सचिन पाटील यांच्या नेतृत्वाखाली रामदास कदम यांच्या प्रतिमेला जोडे मारून तीव्र निषेध व्यक्त केला आहे. यावेळी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या महिला आघाडी आणि शिवसैनिकांनी एकत्र येत रामदास कदम यांचा बामदास असा उपहासात्मक उल्लेख केला आहे. तसंच झेंडू बामचे फलक झळकावत अनोखे आंदोलन केले आहे. या आंदोलनामुळे परिसरातील राजकीय वातावरण चांगलंच तापलं होतं आणि या प्रसंगी बोलताना ठाकरेंच्या पक्षाचे शिवसेना शहर प्रमुख सचिन पाटील यांनी रामदास कदम यांच्यावरती जोरदार टीका देखील केली आहे. बाळासाहेबांच्या नावावर राजकारण करणारे कदम आता त्यांच्या निधनाचं देखील राजकारण करून आपली राजकीय पोळी भाजत आहे. ज्या ताटात खाल्लं त्यांनाच हे गद्दार विसरले असं पाटील यांनी म्हटलंय. तर दिवा शहर महिला आघाडीच्या संघटिका ज्योती पाटील यांनी या गलिच्छ राजकारणाचा निषेध करत रामदास कदम यांच्या फोटोला जोडे मारले आहे. ज्या बाळासाहेबांनी तुम्हाला ओळख दिली आहे त्यांच्याबद्दल असं वक्तव्य करताना कदमांना लाज वाटली पाहिजे अशा तीव्र शब्दात त्यांनी आपल्या भावना व्यक्त केल्या आहे. या आंदोलनामुळे दिव्यातील शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्ष आणि शिंदे गट यांच्यातील संघर्ष अधिकच तीव्र होण्याची चिन्ह दिसत आहे. यावेळी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे शहर प्रमुख सचिन पाटील, उपजिल्हा संघटिका अंकिता पाटील, विधानसभा संघटिका योगिता नाईक, शहर संघटिका ज्योती पाटील आणि शहर समन्वयक प्रियंका सावंत तसंच उपशहर संघटिका स्मिता जाधव, विभाग प्रमुख योगेश निकम यांच्यासह अनेक शिवसैनिक पदाधिकारी या ठिकाणी उपस्थित होते.
रामदास कदम, बामदास कदम, बामलाव्या, त्याला अनेक नावं आहेत. त्याच्या निषेधात आम्ही इथे जमलेलो आहे. खरं पाहता या माणसाची लायकी नाही याचा आम्ही नाव घेतोय. आमचं दैवत मातोश्री उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या टीका टिप्पणी केल्याशिवाय यांचा दिवस जात नाही, असे रामदास कदम यांच्याबद्दल बोलायला आम्हाला वेळ पण नाही. पण जर हे आमच्या दैवतावर येत असतील तर आम्ही त्यांची पूर्ण लायकी दाखवणार आहोत काय ते.
आज शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे दिवा शहर पक्षाकडून रामदास कदम यांचा आम्ही आज जाहीर निषेध करतो. बाळासाहेब ठाकरे आमचे दैवत आहेत. मग रामदास कदम हे 13 वर्ष झोपले होते का? बाळासाहेबांच्या निधनानंतर राजकारण करणाऱ्या रामदास कदम यांचा आम्ही आज जाहीर निषेध करतो. लोकांची कामे करण्याची त्यांची बुद्धी नाही, म्हणून ते आता ज्या बाळासाहेबांनी मराठी माणसाला स्वाभिमान शिकवला त्या बाळासाहेब ठाकरे यांच्या निधनाचे देखील राजकारण करू लागले आहेत. त्यामुळे या अशा लोकांचा आम्ही जाहीर निषेध करतो.